नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण या रविवारी प्रेमाचा चहा म्हणून जो छोटासा मेळावा ठेवला होता, त्या मेळाव्यासाठी परभणीहून परभणीहून एक ताई आणि भाऊ आलेले आहे. त्या ताईची मुलगी आहे एम एस सी झालेली, अं, तर त्यांच्या संदर्भात त्या माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क करावा. तर परिचय घेऊ. सांगा ताई, तुमच्या मुलीचं नाव काय?
दिव्यांगी दिलीपराव कदम.
आणि शिक्षण मुलीचं?
एम एस सी केमिस्ट्री आणि सध्या ती नेक्स्ट सर्व्हिसेस मलाडला सर्व्हिसला आहे, home.
Work from home आहे का?
वर्क फ्रॉम होम करते.
बरं बरं. कसं आहे तिला काही पेमेंट बिमेंट सध्या?
हा, तिला वीस बावीस हजार पेमेंट पडते.
बरं बरं. घरूनच काम आहे त्याचं.
आता नवीन न्यू लागलेली आहे सहा महिन्याखाली.
बरं बरं. तुम्ही राहायला कुठं सध्या?
परभणीला.
परभणीला.
परसावत नगर, परभणी.
परभणीला. बरं बरं.